इथे आज आमचा महेंद्र उभा आहे आणि इथे अजून दोन लांडे उभे आहेत. नाही का, एक लांडे उभा आहे, दोन का एक? त्यातला एक तर गद्दार. हरामखोर शब्द हा पण कमी पडेल. या लोकांना काय नाही दिलं आम्ही. नगरसेवक झाले, महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये बसले, 4-4 वर्ष बसले. बाकीच्यांना संधी द्यायला पाहिजे म्हणून बाजूला केल्यावरती.